बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि नंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात मुंबईतल्या shroff building जवळ परळच्या या राजाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. gulal ची उधळण त्यासोबतच पुष्पवृष्टी करून या परळच्या राजाचं जंगी असं स्वागत केलेलं आहे. नरेपारचा राजा अर्थात paralcha raja अशी या राजाची ख्याती आहे. तर मुंबईतली आपण दोन दृश्य पाहतोय, तर gulal ची जबरदस्त अशी उधळण झालेली आहे, तर दुसरीकडे मोठा पाऊस देखील सध्या girgaon chowpatty परिसरात आपल्याला पाहायला मिळतोय. मोठमोठ्या बाप्पांच्या मूर्ती सध्या विसर्जनासाठी इथे एका मागोमाग एक आलेला देखील पाहायला मिळत आहेत आणि याच सगळ्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी सध्या mumbai असेल किंवा मुंबईतला आजूबाजूचा परिसर असेल, या परिसरातल्या सगळ्या भक्तांनी केलेली आहे. खरं तर एरवी हे अंतर जर तुम्हाला कापायचं असेल तर अवघी पाच ते दहा मिनिटं किंबहुना पंधरा मिनिटं लागत असतात. तर तिकडे ambedkar marg अर्थात लालबागच्या राजाचा जो मंडप असतो त्या लालबागच्या राजाच्या मंडपासमोरून मुंबईतले हे जे सगळे ganpati आहेत, वेगवेगळे राजे आहेत, हे सध्या आता विसर्जन मार्गावर मार्गस्थ झालेले सध्या पाहायला मिळतात. मुंबईतल्या उंचच उंच मूर्ती हे खरं तर आकर्षण असतं. मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव म्हटला की उंचच उंच मूर्ती, त्यासोबतच वेगवेगळे देखावे, वेगवेगळे महाल यांचं आकर्षण कायमच पाहायला मिळतं. या दृश्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय, कुठे जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.